आढळा खोरे सिंचित समृद्ध आणि आढळा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी देशपातळीवर कार्यरत असलेल्या जलबिरादरी या संस्थेच्या वतीने व महाराष्ट्र सरकारच्या पुढाकाराने चला जाणूया नदीला या उपक्रमांतर्गत अकोले तालुक्यातील समशेरपुर फाटा येथे शासकीय विश्रामगृहात याविषयीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी या क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अभ्यासक अकोले तालुक्याचे सुपुत्र श्री विठ्ठल शेवाडे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी आढळा परिसरातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आढळा खोरे हे पर्जन्यमानाच्या दृष्टिकोनातून तुटीचे खोरे म्हणून ओळखण्यात येते. ही तूट भरून काढण्यासाठी गेल्या काही वर्षापूर्वी बिताका येथे मोठा प्रकल्पही राबविण्यात आला होता. परंतु सदरचा प्रकल्प राबवत असताना स्थानिक आदिवासी बांधवांना त्याचा त्रास होत होता. आदिवासी बांधवांच्या जमिनींचे भूसंपादन न झाल्यामुळे या सर्व गोष्टींना मर्यादा येत आहेत. याचबरोबर या भागात जंगलाचे प्रमाण कमी असल्यामुळे पावसाचे प्रमाणही कमी होण्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला. यासाठी मोठ्या प्रमाणात झाडे लावण्यासाठी प्रोत्साहन देण्याचे आवाहन कॉम्रेड अजित नवले यांनी केले. त्याचबरोबर सध्या प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून या प्लास्टिकचा कचरा नदीपात्रात टाकल्यामुळे आणि इतरही अनेक गोष्टींमुळे नदीचे प्रदूषण वाढते आहे, पाणी अशुद्ध होत आहे. प्लास्टिक वापराच्या समस्या, सांडपाण्याच्या विल्हेवाटीबद्दलचे प्रश्न तसेच पाणी, पर्जन्य, माती, शेती, पीक पद्धती, वृक्षारोपण, बदलते हवामान या सर्वांचा अभ्यास करण्याच्या अनुषंगाने काही अभ्यासकांनी पुढाकार घेऊन अत्यंत परिश्रमातून अहवाल तयार केला आहे. या कामी तालुक्याचे सुपुत्र श्री विठ्ठल शेवाडे सर यांनी मोठे परिश्रम घेतले असून सर्वांच्या सहकार्याने सदर योजना राबविण्याचा मानस त्यांनी जाहीर केला. उपस्थितांनी त्यांच्या या कामाबद्दल त्यांचे कौतुक केले.
की वरचे लोक खाली पाणी सोडत नाहीत, खालचे लोक ते पाणी आपल्यालाच कसं मिळेल हे पाहतात. आणि हे सगळीकडे सार्वत्रिक आहे, हे काय आपल्याच इथे असं नाही. इथून पुढं आमचे फादर हरमन बाखर नावाचे पाण्यावर फार मोठं काम त्यांनी केलं. ते असं म्हणायचे की पुढची युद्ध जी होती ती पाण्यावर होती आणि ती वस्तुस्थिती आता आपण पाहतोय. यावर्षी जरा शेवटी शेवटी का होईना बरा पाऊस झाल्यामुळं आपल्याला चित्र असं दिसतंय की आता आबादी आबादी, पण असं नाही. दीर्घकाळ जर आपण पाहिलं आणि पुढच्या पिढ्यांमध्ये भांडणं होऊ नये असं जर वाटत असेल तर या पाण्याचा सुद्धा योग्य पद्धतीनं सर्वांना वापर करता आला पाहिजे आणि तशी भूमिका, तसं धोरण आपण घेतलं गेलं पाहिजे. आणि मग त्यासाठी आपल्याला कमिट्या नेमाव्या लागतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक पाहिजेत, ज्यांनी यामध्ये काम केलं ते लोक पाहिजेत आणि काय करता येईल याच्यावर या संबंधानं आपल्याला सूचना पाहिजे. तर आम्ही इथं मुद्दाम ST Deshmukh साहेबांना आणलेलं आहे. त्यांनी या भागामध्ये दीर्घकाळ काम केलेले डेप्युटी इंजिनियर असताना.
सर, सांगा तुमचं नाव.
मी प्राध्यापक विठ्ठल महादू शेवाळे. मी अकोले तालुक्यातला आहे, परंतु संगमनेरला राहतो. माझं वास्तव्य संगमनेरला आहे. 2022मध्ये डॉक्टर राजेंद्र सिंह राणा आणि महाराष्ट्र शासन यांनी महाराष्ट्रातल्या 75 उपनद्या निवडल्या आणि या 75 उपनद्यांमध्ये एक आपली आढळा नदी आणि म्हाळुंगी नदी या उपनद्या याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. आढळा नदीवर मी समन्वयक म्हणून काम करतो. माझे मित्र प्राध्यापक सुभाष देशमुख हे सहसमन्वयक आहेत. पलीकडं इंजिनियर ST Deshmukh हे म्हाळुंगी नदीवर काम करतात. आणि हा उपक्रम असा आहे की नद्यांचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे. महाराष्ट्रातल्याच नाही तर जगातल्या, भारतातल्या जवळजवळ सर्व नद्यांचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे. त्याचे अनेक कारणं आहेत, परंतु हे स्वास्थ्य कुणी दुरुस्त करायचं? तर आपण नदीला पवित्र मानतो, नदीला माता मानतो आणि तिच्याकडे मात्र कमालीचं दुर्लक्ष आपल्या सगळ्यांचं झालेलं आहे. त्यामुळं डॉक्टर राजेंद्र सिंह राणा यांच्या कल्पनेतून की आपण 75 उपनद्यांवर प्रयोग करूया, यावर काम करूया, याच्यामध्ये एकूण निष्कर्ष काय निघतात ते पाहूया आणि मग त्या पद्धतीने इतर नद्यांवर आपल्याला काम करता येईल. म्हणून नदीचं पाणी खराब झालेलं आहे, प्रदूषित झालेलं आहे, माती प्रदूषित झालेली आहे, माती खराब झालेली आहे आणि एकूणच जैवविविधता तिचा ऱ्हास होत आहे. तर ही जैवविविधता टिकली पाहिजे, पाणी शुद्ध राहिलं पाहिजे, यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम ग्रामस्थांच्या सहकार्यानं त्यांच्या माध्यमातून आपल्याला कार्यवाहीत आणायचे आणि या दृष्टिकोनानं वेगवेगळे उपक्रम आहे. आज समशेरपुर या ठिकाणी आपण या खोऱ्यातले सगळे सरपंच आणि नदीबद्दल आस्था असणारे शेतकरी, बाकीचे लोक यांना बोलवलेलं होतं आणि उद्देश हाच होता याच्यामध्ये की <clears throat> अलीकडं नदीच्या पाण्याबाबत, नदीच्या पाण्यामध्ये कमतरता झालेली आहे, पाण्याची मागणी वाढलेली आहे, पण पाणी तेवढं पुरेसं नाहीये. तर हे पाणी कसं उपलब्ध होईल, ते काटकसरीनं सर्वांना कसं मिळेल आणि जादा पाणी देऊन आपण जी पिकं आणखी खराब करतो त्याचं उत्पादन कमी होतं, तर त्याऐवजी कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं काढलं जाईल आणि प्रभावी वापर त्या पाण्याचा कसा होईल या संबंधानं जी मंथन झालं आज या ठिकाणी ते मला अतिशय महत्वाचं वाटतं. आणि याच्यामध्ये अनेक बाबी आहेत. उदाहरणार्थ एक साधी गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्याकडं मनुष्य वारल्यानंतर, तो मृत्यू पावल्यानंतर कुठेतरी नदीच्या कडेला स्मशानभूमीमध्ये त्याचं दहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी ती राख अस्थी सगळ्या नदीमध्ये टाकल्या जातात. तर एक प्रकारे आपल्या रूढी परंपरा ज्या आहेत त्या तपासून यापुढे घेण्याची गरज आहे. कारण ज्या रूढी परंपरा या प्रदूषण वाढवणाऱ्या असतील तर त्याबाबत आता लोकांचं प्रबोधन होण्याचं गरज आहे. ते प्रबोधन आपण करतो. प्लॅस्टिकच्या संदर्भात फार प्रचंड मोठा धोका भविष्य काळात सगळ्या जगालाच भेडसावणार आहे.
तर ते प्लॅस्टिक तुम्ही वापरू नका असं जर कितीही म्हटलो आपण तरी प्लास्टिक वापरल्याशिवाय लोक राहत नाहीत. पण त्याचं रिसायकलिंग कसं केलं जाईल या दृष्टीनं आपल्याला यापुढं मंथन करावं लागेल, यापुढं कार्यवाही करावं लागेल. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत.
नाही सर, आता हा जो तुम्ही आजचा कार्यक्रम होता हा नदीच्या प्रदूषणाच्या संबंधात आहे, बरोबर? कारण मग नदीत जो कचरा टाकला जातो प्लॅस्टिकचा किंवा काय या संदर्भात आहे. पण मग आज सकाळी मेसेज बघितला मी का आढळा 12 मे करण्याचा जो प्रश्न होता, बरोबर ना? मग त्या संदर्भात तुम्ही का ते सुद्धा काम करताय का नुसतं प्रदूषणाच्या संदर्भात आहे? म्हणजे ध्यानात घ्या, मातीचं प्रदूषण असेल तुम्ही बोलले ना, बरोबर? आणि नदी पाणी
प्रदूषण हा त्यातला एक भाग झाला. म्हणजे नदीच्या संबंधानं जी अनेक कामं आहेत त्यामध्ये प्रदूषण हा एक महत्वाचा भाग आहे, म्हणून आम्ही प्रदूषणाबद्दल बोललो. परंतु आता पाण्याची वाढती गरज आहे, पाणी वाढलं पाहिजे, नदी वाहती राहिली पाहिजे आणि ती निर्मळ राहिली पाहिजे. आणि आढळा हे मुळातच तुटीचं खोर आहे, तर आढळेमध्ये पाणी आणखी कसं वाढू शकेल या संबंधानं सुद्धा अभ्यासकांच्या माध्यमातून आपण नाना प्रकारच्या उपाययोजना करत आहोत. उदाहरणार्थ बिताका या ठिकाणी पूर्वी एक 7-8-10 वर्षापूर्वी एक वळण बंधारा किंवा वळण कालवा काढलेला होता, परंतु तो 2-3 पावसाळ्यानंतर फुटला गेलेला आहे. त्याच्यामुळे 250-300 MCFT पाणी हे येणं कमी झालेलं आहे. तर तोही एक महत्वाचा या लोकांच्या दृष्टीनं ऐरणीचा प्रश्न आहे. कारण नदी टिकायची असेल तर शेती टिकली पाहिजे. शेतकरी जर टिकला, त्याची शेती जर टिकली तर पुढं सगळं जग टिकणार आहे. त्यामुळं जो बळीराजा आहे त्याला पाण्याची अत्यंत आढळा खोऱ्यात पाण्याची अत्यंत गरज आहे. कारण आढळा धरण हे अवघं 660 TMCचं MCFTचं आहे, म्हणजे जवळपास 1 TMCचं आहे. आणि वर जे <clears throat> लघु पाटबंधारे आहेत ते 200 MCFTचे आहेत. म्हणजे हे प्रवरेच्या आणि आपल्या अकोले तालुक्याच्या दृष्टीने विचार केला तर मुळा आणि प्रवरेच्या तुलनेमध्ये आढळा खोऱ्यामध्ये अत्यंत कमी पाणी आहे. त्यामुळे पाणी उपलब्ध कसं होईल हेही पाहणं तितकंच गरजेचं आहे. आणि जे पाणी पश्चिमेकडे वाहून जातं ते पूर्वेकडे वळवणं हे जर सोयीचं असेल, आर्थिकदृष्ट्या परवडणार असेल तर ते करायला शासनाकडे आम्ही निश्चितच त्याची पाठपुरावा करणार आहोत.
नाही, उगमापासून तर पायथ्यापर्यंत प्रत्येकाला पाण्याची गरज आहे आणि गरज वाढतच जाणार आहे, बरोबर ना? तर मग उगमा या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही उगमापासून पायथ्यापर्यंत करणार का नुसतं आढळा धरण भरण्यासाठी किंवा 12 मे होण्यासाठी या सगळा प्रयत्न चालू आहे असं काही नाही ना?
नाही, ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे आणि जे शेतकरी पाण्यासाठी तहानलेले आहेत, ज्यांची शेती पाण्या वाचून ही जिरायती राहते किंवा तिथं एकच पीक येतं, त्या ठिकाणी पाणी कसं उपलब्ध होईल हा महत्वाचा भाग आहे. आणि त्यामुळं अगदी उगमापासून संगमापर्यंत, नदीच्या उगमापासून संगमापर्यंत जिथं जिथं पाण्याची कमतरता असेल त्या त्या ठिकाणी प्राधान्याने आम्ही काम करणार आहोत.
आता सांगवी धरणाच्या संदर्भात आमचे जे 7-8-10 गाव आहे तिथं पाण्याची उपलब्धता होत नाही, याच्याकरता बरेच आंदोलन चालू होते पाठीमागे. तर धरणाची उंची वाढवली तर त्या खालच्या लोकांचा पाण्याचा बराचसा प्रश्न मिटेल. त्या संदर्भात तुम्ही काय करणार आहे प्रयत्न तसे? का इथल्या लोकांना पाण्याची उपलब्धता वाढली तरच वाटता येईल ना खाली, बरोबर ना?
बरोबर.
आणि मग ते पाणी कसं उपलब्ध करता येईल?
नाही, आमच्या बरोबर आता इंजिनियर संपतराव देशमुख आहेत.
तुमच्याकडे आहे का?
त्यांनी या भागामध्ये आढळा नदीवरचे पाणी अडवण्याचे बरेचसे प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. आता आम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रातले नसल्यामुळे तांत्रिकदृष्ट्या आम्हाला ते सांगता येणार नाही, पण आम्ही आमच्या बरोबर जे कोणी या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत देशमुख साहेबांसारखे, त्यांची मदत घेऊन हा प्रश्न कसा सोडवता येईल या संबंधी शासनाकडे नक्कीच पाठपुरावा करू की जेणेकरून तहानलेल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. हा आमचा प्राधान्यक्रम असणार आहे.
मी संपत देशमुख, सिव्हिल इंजिनियर. मी आढळा प्रकल्पावर गणोरे येथे 1990 ते 96 असे 6 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर 1996 ते 2008 पर्यंत अकोले सब डिव्हिजनमध्ये हे तिन्ही खोरं, मुळा खोरं, आढळा खोरं आणि तिकडे कस नदीचंही आहे, याच्यावर काम केलंय. तर त्याच्यामध्ये जे लक्षात आलं की बाबा हे तुटीचं खोरं आहे, याच्यामध्ये पाण्याची उपलब्धता फार कमी आहे. जो अभ्यास आम्ही सगळा याच्यातला केला तर दर 3 वर्ष धरण भरलं का चौथ्या वर्षी ते कोरडंच राहतं, तर त्याच्यामध्ये पाणी कमी पडतंय. त्यातही पुन्हा परत मग जे धरण पहिल्यांदा हे होत होतं तर त्यात 71 MCFTचं सांगवी धरण नंतर झालं, 146 MCFTचं पाडोशी धरण झालं. म्हणजे याच्यात पाण्याचा जो येवा आहे तो पहिला तोच तेवढाच होता, पण हे धरणं वाढल्यामुळं देवठाण धरणात येणारं पाणी कमी झालं. मग त्याच्यासाठी हे वाढीव पाणी कुठून हे करायचं म्हणून आम्ही शोध मोहीम सुरू केली. तर 2010 मध्ये आम्ही पहिल्यांदा जवळजवळ 30-40 लोकांचा समूह घेऊन सगळ्या याच्या रीचची तपासणी केली. तर त्याच्यामध्ये खिरविरे ते कोंभाळणे याच्यामध्ये मानमोडीचा जो हे आहे खिंड आहे, तर तिथं जर समजा हे केलं तर त्याचं पाणी आपल्या केळीजवळ म्हणजे सांगवीच्या खाली मिळू शकतं आणि ते साधारण 150 ते 200 MCFT पर्यंत पाणी येऊ शकतंय. पण त्यावेळेला नेमकी अडचण एक आली की हे जे पाणी आपण इकडे वळवणार होतो तर ते पाणी कृष्णावंतीला जात होतं आणि कृष्णावंतीवर जाऊन पाणी परत प्रवरा नदीला येऊन म्हणजे निळवंड्यामध्ये येत होतं. पण निळवंड्याची तोपर्यंत साठवण केलेली नव्हती, म्हणून मग बुवा इकडं पाणी वळवायचं, निळवंड्यात पाणी कमी पडायचं असं व्हायला नको म्हणून मग ती योजना त्यावेळेला आपल्याला तिच्यावर अभ्यास करता आला नाही.
मग त्याच्यानंतर बिताका जी योजना आहे, तर बिताका योजना आपण हे केली की तिथून साधारण 350 ते 400 MCFTचं पाणी आपल्याला मिळू शकतं. पण ते फॉरेस्ट म्हणजे जो जो डोंगर आहे तो पूर्णपणे वन खात्याच्या याच्यात आहे. तर वन खात्याचं म्हणजे इरिगेशनला तिथं काम करता येत नाही, म्हणून वन खात्याचं आपण सहाय्य घेऊन तिथं चर काढला आणि पाणी तो आढळ वळवण्याचा प्रयत्न केला. पण वन खात्याच्या पुढे गेल्यानंतर खाजगी जमिनीतून ते पाणी जात असल्यामुळं त्या लोकांच्या पिकाचं नुकसान व्हायला लागलं. म्हणून त्या लोकांनी त्याला अडथळा करून ते पाणी परत फोडून त्यांची जी नुकसान भरपाई दिली, पिकाचं नुकसान झालं म्हणून. पण वारंवार करणं ते शक्य जमिनी आहेत, एक तर त्याच्यातून अंडरग्राऊंड हे करून घेणं किंवा त्यांच्या जमिनी संपादित करून 75 वर्ष झाले तर त्या 75 वर्षाचं हे घेऊन 75 उपनद्या ह्या महाराष्ट्र शासनाने म्हणजे त्याच्यावर आपण काम करायचं आणि ठरवलं. काम काय करायचं तर साधारण 60 वर्षापूर्वी ज्या नद्यांचं आपण ओंजळीने घेऊन पाणी पिऊ शकत होतो किंवा नदीत पाणी नसलं तर झिरा घेऊन त्या झिऱ्याला आपण झिऱ्यातून पाणी पिऊ शकत होतो, ती परिस्थिती आज वाहत्या पाण्याची सुद्धा राहिलेली नाही. तर नदीचं आरोग्य सुधरवण्याकरता काय काय गोष्टी कराव्या लागतील, तर त्या याच्यामध्ये तिच्यावर अतिक्रमण असेल, त्याच्यावरची जैवविविधता कमी झालेली असेल, तिच्यावर हे आपल्या रासायनिक खतांमुळे परिणाम झाला असेल, हे सगळ्याचं निवारण करण्याकरता म्हणून हे अभियान सुरू केलं. या अभियानाचं महाराष्ट्र शासनाने गॅजेटमध्ये प्रसिद्धी करून प्रत्येक जिल्ह्याचा कलेक्टर, त्या नदीवरचा जो कलेक्टर आहे तो त्या याचा मुख्य असेल आणि फॉरेस्ट खात्याचा जो ACF किंवा आपण ज्याला वन संरक्षक म्हणतो तो याचा सचिव म्हणून असेल. तर त्यांच्या हाताखाली म्हणण्यापेक्षा त्यांना त्यांचा उपयोग करून घेऊन आम्ही समन्वयक म्हणून आम्हाला ज्या ज्या काय लागतील त्या उपलब्धता त्यांच्याकडून घेण्यासाठी शासनाच्या ज्या जवळ 26 यंत्रणा आहेत, इरिगेशन खातं असेल, आरोग्य खातं असेल, शिक्षण खातं असेल, वन खातं असेल, महसूल खातं असेल, भूमी अभिलेख असेल, त्यांच्याकडून माहिती कलेक्ट करायची व नदीची आता भूमी अभिलेखचा आहे का या नदीची रुंदी किती पाहिजे, तिथं लोकांनी अतिक्रमण केलंय का वाढलंय किंवा काय झालंय, किंवा महसूल का बाबा त्या याच्यामध्ये वाळूचा उपसा होतोय का काय, तर त्याच्यावर काय फरक येईल, जे जे काय याच्या नदीशी संबंधित प्रश्न असतील, मग ते आरोग्याशी असो, याच्याशी किंवा बंधाऱ्यांशी असो, ते कोणी बांधलेलं आहे, त्याच्यामुळे आज गळती होते का काय होते, या सगळ्याचं निवारण आपल्याला याच्यातून करायचंय आणि नदी पुन्हा परत पूर्ववत शुद्ध पाणी वाहील अशा पद्धतीचं ध्येय आहे.
नाही, आता सध्या जे वरचे जे स्टोरेज टँक तयार केलेले सांगवीचं असेल, आडोशी असेल किंवा आता नवीन पिंपळदरावाडीच्या संदर्भात विषय, छोटे छोटे बांधारे बांधले जातील.
हो. हो. हा. बर, हा. हो.
त्याच्यानंतर बी जो पुढल्या 50 वर्षाचा हिशोब जर केला तर लोकसंख्या वाढणार, लोकांच्या म्हणजे पाण्याची हे वाढणार, म्हणजे लोकांना पाणी पाहिजे लोकसंख्या वाढल्यानंतर.
हम्म. हा.
तर मग ते तसं ते स्टोरेज वाढलं पाहिजे, कारण आजही 12 महिने 12 महिने जरी तुम्ही म्हणता तसं पद्धतीचं होणार नाही, कारण आजही बांधारे भरतातच आमच्याकडे, बांधारे भरत नाही असं काही नाही, तर पाण्याचं शॉर्टेज येतच आम्हाला.
हा. बरोबर. हा.
याच्याकरता स्टोरेज टँक झाले पाहिजे, याच्याकरता या सगळ्या गोष्टी पुढे गेल्या पाहिजे, तरच त्याचा उपयोग होईल इथल्या लोकांपर्यंत, देवठांपर्यंत तरी.
बरोबर. हा.
कारण आज जी परिस्थिती तशीच राहणार आहे.
बरोबर आहे.
याच्याकरता काय करता येईल डोक्यात आहे का?
तर आता जर बघितलं तर ज्या साईट्स आहेत नवीन बंधारे बांधण्यासाठीच्या साईट्स ह्या फार कमी उपलब्ध राहिल्यात. दुसरी गोष्ट, जायकवाडीच्या ज्या आपल्याला म्हणजे वॉटर याचे जे हे आहे गोदावरी खोऱ्याचं तुटीचं खोरं म्हणून, तर त्यामुळं आपल्याला पाणी अडवण्यावर बंधनं आलेले आहेत.
बरोबर आहे.
पण मग याच्यावर आपल्याला उपाययोजना म्हणून एक एक ज्या वेळेला ओव्हरफ्लो आपल्याला आता धरणं भरलेले असतात पावसाळ्यामध्ये, तर प्रत्येकाने शेततळे घेऊन ते नदीवरून लिफ्ट करून ते शेततळे जर ह्या आता आहेत ह्या याच्यामध्ये भरून ठेवले तर त्याचा आपल्याला तुटीच्या वेळेला उपयोग करून घेणं शक्य आहे. आणि त्या शिवाय जे आता नदी पात्र जे आहे हे बऱ्याचशा प्रमाणामध्ये गाळानं भरलेलं आहे किंवा दगडांनी भरलेलं आहे, त्याची जर कपॅसिटी वाढवली, नदीच्या साठवण क्षमता जर वाढवली नदीचीच, किंवा देवठाणसारखं धरण आहे, सांगवीसारखं धरण आहे, त्याच्यात गाळ आलेला आहे, तो जर गाळ पूर्णपणे बाहेर काढून टाकला तर आहे त्या पाण्याच्या जवळजवळ 25% का होईना पाणी आपण जास्तीचं याच्यामधून वाढवू शकतो.